ए चल ग, ती चाळणी ती चल. चाळणी ती कप घे चहाला चल.
माझा कप पिवतो.
पोळण तवा सर. हे ठेव तिथं खाली. धर.
कुठे चालली?
धर हे पोळपाट घेऊन.
मला काय दाखवलं? मी काय रडत आहे का? मी काय रडत होते काय मग? गिनन गेलेली म्हशीला प्यायलेलीस. मी नाही, तूच प्यायलेली.
आहेत तुमचे लेकर दुख दुखत दुखत म्हणून बघा कसे चालू. खाली उतरून पटकन आवरा, मग मला ते मी काढायचं तिखट पाणी. काय झालं, फुटलं का ते बी?
भटका भटका झाला.
दूध फुटलं, त्यात साखर टाका आणि ते चमच्याने हलवा. ते खरुजाचं दूध, कच्चं दूध आहे ते.
कच्चं दूध.
पळी घ्या तिथली एक, हलवायला चमचा घ्या तिथला.
दूध फुटलं.
चहा होतो जाईन इथं मरणाचा.
चम मला काय काय मला बी आता
ए बाई उतर ना तिकडं, कुठं चढत इकडं दे ना मला सामान जे मागत आहे ते.
दे पाटकेन. हा सांग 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 सांग. मला चिराग मध्ये जायचं, मी तुला जायची नाही, सांग.
टाकू का?
टाका ना.
बस का एवढी?
अरे कोण म्हणलं का फुटलंय ना.
अयो सगळी टाका, सगळी टाका ही.
चहाला कुठे आहे मग?
हा चहाला टाकली. साखर लय मोठी तिकडं त्या डब्यात, सगळ्यात अलीकडच्या डब्यातली साखर काढ गं याच्यामध्ये. हा अलीकडच्या डब्यात त्याच्या खालच्या खालच्या.
कोणत्या सगळ्या डब्यात?
कच्चं दूध
अच्छा
ते आता कमीवर ठेवलंय त्याच्यामुळे
सरा
इकडे ठेव ना मग.
होता ना चहा इकडं.
चहा इकडे चालू आहे, इकडं कच्चं दूध चालू आहे.
इकडे ते.
दे बाळा डब्बा.
दी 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 डबा डबा डबा.
ही आमची रडकी सिद्धी आणि ही आमची हसरी समरी. ही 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 हु हु. आणि बरं बरं आता गोळ्या आणून दिल्या तर त्या खा आणि आराम करा.
मला ताप आली.
आजच्या दिवस पाणीपुरीला तुला सुट्टी देतो. आज काय पाणीपुरी करू नको.
हा नाही तर करते.
नाही नाही तर म्हणणार होतो उलशी कर पाणीपुरी.
हा नाही करते करते. हा
दूध आया क्या? दूध आया क्या?
आले नुसतं बी थंड द्यायचं का तुला प्यायला?
तिला चहा नको देऊ.
चहा नाही द्यायचा.
हा तेच म्हणलं तिच्या ओट.
दूध बनलंय ना नीट ऐकलं का?
हा तेच बघू दे तुझे.
लगेच वरडा.
हा तेच नाही तर देशील. तिचे हात कसे झाले ते हे बघा किती हात उरले तिचे. नाही का ती काय.
बोट फुटले.
हा उष्णता हिटमुळं दोन्ही पण झालेत ना. बापरे.
हिच्या तर जास्त झालं.
आता चहा अजिबात प्यायचा नाही हा. अरे नाही ते फुटतील त्याच्यातून रे बाळा, रक्त निघेल त्या बोटातून.
धर दूध, दूध धर.
बाळा काम
चला द्या तिला चहा.
कप माझा आहे.
चला चला पटपट पटपट घ्या लवकर.
कप आहे, सोनंच लागला. कप माझा आणि कप तिचा काय?
अगं ते कुकरचं झाकण इकडे टाकावं ते तू अहो, त्याच्यावरून वलांडून जातात पण
पारुशी.
दुखणं दुखणं म्हणून बघा ना.
राडा उचलत नाहीत ग. असं वलांडू वलांडू जातात बघ हातात आता माझ्या मला बोलता सुद्धा याय नाही.
बरं चला, आहे का नाही? हे घ्या, हे हे फ्रीज मध्ये ठेव, हे फ्रीज मध्ये ठेव ना ते.
पण मम्मी आता मी केलं ना बरं.
अरे बाळा चला.
तरी करायचं.
पण करतेच आहे ना, पण मी म्हणते का मी करायला नाही.
अरे अरे पण शांत ना, शांत ना, अरे शांत.
आता मी तुला दहा म्हणले बरं.
पकड पकड.
आवाज निघा म्हणून मानच आहे का लगेच? दुखणं दुखणं दुखणं. आज काय कचोऱ्या वगैरे गाड्याचं काम जास्त नव्हतं आज, कारण काल थोडं कमी होतं गिरायक.
तूप लावून केल्या पोळ्या.
गिरायक कमी होतं म्हणजे गिरायकच नव्हतं.
त्यात तूप लावून केलं
पोळी खाना आता त्यासोबत.
तिला. ए, अहो थांबा ना, मी देते पोळी. लगे एवढ्या उलगडल्या कशा? थांबा ना, त्या नाहीत पोळ्या द्यायच्या. ह्या त्या चपात्या भाजीच्या पोळ्या, त्या ह्या तुपाच्या पोळ्यात.
अरे बारीक आहे ना ती.
हा
बसा, चल बस प्लेट मध्ये तर
भाजीच्या पोळ्या पण असतात, पण तुपाच्या पोळ्या पण असतात.
चहा सोबत ह्या दोन धर दमाने हा खा दुधात बुडून.
भाजी सोबत खायच्या. ते उचल ग तिकडे.
तूप लावले मम्मीने त्याला.
मला गार करून दे.
काय अरे गार आहे ना बाळा ती.
गोल गोल गोल
गोल आहे बाळा, तिला गोल करून दे रे पोळी.
गार करून दे.
चला तिला गोल करून द्या पोळी, गोल करून द्या.
किती लहान आहे बाहेर.
झाले का तुझं? मला इकडं पलीकडे ठेवायचंय,
झालीस की ढोल गोल करताय ना.
तिला चहा सिद्धीला.
पहिले ते खाली लागल.
ए दर सिद्धी, तुला तुम्हाला बी चहा देते तिला.
ढोल झालीस गोल करा बाय.
जर करा बंद आता.
हा मग त्यामुळेच म्हणलं होतं ते बोट फुटलेत का?
तुपाच्या पोळ्या खा मग आग होत नाही.
नाही नाही, ते बोट फुटल्यामुळं तिची आग व्हायला लागली ती हाताची.
लय रडती संध्याकाळी ताव.
सोड.
तिला गरम गरमीच्या वस्तू खाऊ नको घालू. गरमीच्या हे झालं असलं तर सरक बरं, काढा बरं, काढा बरं.
उठल्या उठल्या उलट्या झाल्या, उठल्या उठल्या लय उलट्या झाल्या ताव.
हे दुधाचं ठेवू दे.
मी ठेवते त्या सिद्धी धर, सिद्धीला ती करून देते का तिला सिद्धी.
दर हा मी घेतो, तू बाजूला घे, मला हे ठेवू दे पहिले,
तुम्हाला घ्या चहा तुला. मग मला पण घ्या चहाला चला.
मला चपाती दे.
दोघांना दोन ग्लास चहा.
मला ते ठेवू दे. हा
ठेवलं करा चपाती. होय का तोंडात मोबाईल घालतात का माझ्या?
माझ्या इकडं चालू आहे, तिकडं नाही चालू.
म्हणलं का इकडं चालू.
नाही सेल्फीने चालू आहे, तिकडचं नाही.
काही ते दूध चांगलं नाही का काय काय की आता इकडं आणा.
काय झालं आता?
तू पण ह्याला
अरे आता ते कच ते काय चालू आहे ना चांगलं आहे की
आई थांबाय चालतं.
मम्मी ऐ, याला जास्त तूप लावलं असतं.
काय नाही, ते फुटायला लागले ना आता. कच्चं दूध आहे म्हणल्यावर कसं असते?
कच्चं आहे पण काय झालंय माहितीये का,
काय नाही झालं, ते फुटायच लागले ना ते काय.
कालपासून ते बाटलीतच होतं, फ्रीज मध्येच होतं, पण तरी
हम्म मग त्याला काय व्हायला आता?
बाटली
मला वाटते काढायला पाहिजे होतं.
नाही नाही राहू दे आता, व्हायला लागले.
कमीवर असतंय ते. जा तुम्ही धरा बघ चहा प्या, चहा पोळी खा.
द्या.
मी बी खाते. मला गोळ्या
तूप लावून पोळी गेलेली आहे.
नको बाबा.
गोळ्या खायच्यात मला.
बर बर,
ऐ, मला नको.
मला आंबट पाणी ते काढायचं अजून.
बाबा धरा हे पिवडी नको म्हणा ही.
हा बरं ठीक आहे ठीक आहे, घे इकडे तिला नाही.
मला किती मोठं ठेवलंय
हा ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला जसं खायचंय तसं घ्या.
माझं एक कुठेही डालतो.
हा छान पोळी आहे बाळा. तू काय नाही खायली दुधासोबत पोळी?
जास्त तूप लावलंय ना.
हा.
बिना तुपाची पण आहे.
का खाय ना बाळा?
नसतं खायचं.
नाही नाही, काय नाही, उलट छान असते ती, तीच खा. बिना तुपाची नाही, तूप लावलेली खा.
अयो.
लय दुखायलं बाबा आता.
अरे मग आता आराम कर म्हणलंय ना मला एवढं देऊन, माहिती ना मला, तू सांगितलं ना आराम कर. गोळ्या दिल्या तेवढ्या गोळ्या खा. झालं ना चांगलं ते काय कुठलं एकदम व्यवस्थित आता.
बघू आता.
तर तुला का वेगळं सांगायचं का पोळ्या खा म्हणल्यावर? सिद्धी, हे सगळं झाल्यावर पूर्ण किचन वाटा आवरून घे. काय?
हे काय झालं माझ्याकडे बघायला?
हा, सगळं दोघींना पण म्हणतोय, हे सगळा पूर्ण राडा नाही का?
वरची बेडरूम आवरले बाप.
हे हे भांडेत का त्या तिकडे भांड भांडे भांड्याच्या जाळीत भांडे टाका, तिकडे नेऊन टाका.
ते बाहेरचं अंगण आवरलंय.
चला, गाड्याचं माझं खूप काम राहिलेलं आहे, ते काम उरकून घेतो.
काय काय बघायली?